नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना रोज नवीन जॉब अपडेट्स वेळोवेळी सहकारी अपडेट्स महत्त्वाचे जी आर शासन निर्णय शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते तेही फ्रीमध्ये त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा सबस्क्राईब करा आणि लाईक करा गेल्या काही काळामध्ये ज्या योजना माझ्या माय माऊलींच्या करता दिलेल्या बऱ्याचशा योजना आज देखील त्यांना माहिती नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना माहिती आहे त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये सोडले ते तुमच्या अकाउंटला येथील काहीच्या अकाउंटला आले रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या मायमौली मला राखी बांधतात अथोनात प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजयांनी सांगितलं तसं विरोधक टीका करतात काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू अरे बाबा तुमच्या का पोटात दुखत जर माझी माऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुणभांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही ना हा अजितदादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे माय नो आता तुम्हाला जो काही सप्टे आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळखली देणार म्हणजे हा दे माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान चल यात्रेच्या निमित्ताने जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मगाशी धनंजयांनी सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी साहेबांच्या खात्यात सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतो अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे